मेष राशी. परदेशी कंपन्यांकडून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. घरगुती कलह होण्याची शक्यता आहे. लांब पल्ल्याच्या प्रवासाला जाणे टाळा. कामात अडथळा आल्याने तुमची चिडचिड होईल. आरोग्यासाठी नियमित व्यायाम करत राहा. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी तुम्ही नवीन मित्र बनवू शकता. लोक तुमच्या कामाचे खूप कौतुक करतील. आज शांतता आणि संयम दाखवा. मार्केटमध्ये नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला नातेवाईकांकडून पूर्णपणे सहकार्य मिळेल. मिथुन राशी. दिवसाची सुरुवात खूप चांगली होईल. मार्केटिंग क्षेत्रात तुम्हाला फायदे मिळतील. कुटुंबात शांती व आनंदाचे वातावरण असेल. तुमच्या मुलांच्या कामगिरीने तुम्ही उत्साहित व्हाल. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. कर्क राशी. आज जोडीदारासोबत बाहेर जेवायला जाऊ शकता. जुन्या आजारांपासून तुम्हाला आराम मिळू शकेल. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी योजना आखू शकता. अचानक घरी पाहुणे येऊ शकतात. इतरांच्या कामात हस्तक्षेप करू नका. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी अतिरिक्त कामाचा ताण येऊ शकतो. इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या देखभालीची काळजी घ्या. तुम्ही सखोल विषयांचा अभ्यास करू शकता. महिलांना हार्मोनलशी संबंधित समस्या असू शकतात. कायदेशीर वादांमध्ये अडचणींना सामोरे जावे लागेल. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी वातावरण उत्साही असेल. मुले त्यांच्या जबाबदाऱ्यांशी एकनिष्ठ राहतील. परिस्थिती तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. बऱ्याच काळापासून थांबलेले काम सुरू होऊ शकते. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला भरपूर पाठिंबा मिळेल. तूळ राशी. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते गोड होईल. तुमच्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला खूप मदत मिळेल. आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. उष्णता आणि आर्द्रतेमुळे डोकेदुखी होऊ शकते. परीक्षेच्या निकालात तुम्हाला उत्तम यश मिळेल. वृश्चिक राशी. आज नवीन काम सुरू करणे योग्य नाही. सरकारी कामात तुम्हाला चांगले यश मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळेल. मार्केटमध्ये हळूहळू गुंतवणूक करा. आज वाहन सावकाश चालवा. धनुराशी. व्यवसायात तुम्ही नवीन प्रयोग करू शकता. तुम्हाला सरकारकडून लाभ मिळतील. तुम्ही महागड्या वस्तू खरेदी कराल. तुम्हाला तुमच्या पालकांचे आशीर्वाद मिळतील. मित्र तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतील.
मकर राशी. तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहणार आहे. जोडीदारासोबत एकांतात वेळ घालवायला आवडेल. कुटुंबातील सदस्यांसोबत महत्त्वाची चर्चा कराल. आज तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. तुम्हाला नवीन उद्योग सुरू करण्याची संधी मिळेल. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम करावे लागतील. ऑनलाईन व्यवहारात काळजी घेण्याची गरज आहे. तुम्ही मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमच्या प्रियकरासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत काळजी घ्या. मीन राशी. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून आर्थिक लाभ मिळेल. मोठ्या समस्येचे निराकरण झाल्याने आनंद होईल. तुम्ही मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. सर्व कामे अगदी सहजपणे पूर्ण होतील.